पार्टी से बातचीत हो रही है और कल आपने भी बयान दिया कि अ, अगर छगन भुजबल shivsena में होते तो एक बार मुख्यमंत्री बन गए होते।
सूत्रों के हवाले से क्या खबर आपके पास है?
ये मीटिंग हो रही है छगन।
देखो, छगन भुजबल जी एक जमाने में shivsena में थे, बाद में वो congress में चले गए, फिर वो राष्ट्रवादी congress ncp में चले गए और अभी वो ajit pawar group में शामिल है। अब उनका shivsena से वो रिश्ता नहीं है। अगर कोई ये अफवाह फैला रहे हैं कि छगन भुजबल जी और shivsena के बीच में कोई गुफ्तगू चल रही है, वो गलत है। ऐसी कोई बात छगन भुजबल और shivsena में नहीं चल रही है। shivsena का सब ठीक ठाक चल रहा है। हम माहौल बिगाड़ना नहीं चाहते।
नहीं सर, आपने कल बयान दिया कि अगर छगन भुजबल shivsena में होते तो एक बार मुख्यमंत्री बन गए होते।
मैं बोला ना, एक जमाने में वो मुख्य, जब shivsena में थे तो बहुत बड़े नेता थे, हमारे भी नेता थे। अगर वो पार्टी में बने रहते, किसी एक पार्टी में, चाहे shivsena हो चाहे कोई, जरूर मुख्यमंत्री बन जाते, जरूर बन जाते।
मात्र भुजबळांचं म्हणणं आहे की मी राष्ट्रवादी सोबत आहोत आणि शिव- अजित पवारांना नाही.
आता आता बोला, आता प्रश्न तुम्ही विचारा, काय तुमचा प्रश्न आहे?
अ, अ, छगन भुजबळ वाटेवरती आहे शिवसेनेच्या, मात्र त्यांचं म्हणणं आहे की मी अजित पवार सोबत नाही, मी राष्ट्रवादी सोबत आहे.
ह बघा, हे कालपासून जोरात अफवा चाललेल्या आहेत की राष्ट्रवादी congress ajit pawar गटाचे एक नेते, प्रमुख नेते छगनजी भुजबळ हे शिवसेनेच्या वाटेवर आहेत. आता ही कोणत्या वाटेने येत आहे त्या वाट का आम्हाला दिसली नाही कधी. छगन भुजबळ हे एकेकाळी शिवसेनेमध्ये होते, त्याला एक कालखंड लोटला, एक जमाना लोटला. छगन भुजबळ त्यानंतर congress पक्षात गेले. छगन भुजबळ त्यानंतर sharad pawar साहेबांबरोबर राष्ट्रवादी congress पक्षात बराच काळ राहिले आणि सध्या ते अजित पवारांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी congress पक्षात आहेत. असा त्यांचा मोठा प्रवास आहे आणि त्या प्रवासामध्ये shivsena आता खूप मागे राहिलेली आहे त्यांच्या प्रवासात, आणि राजकीय प्रवासात shivsena खूप पुढे गेलेली आहे महाराष्ट्रामध्ये. आपण जे म्हणताय त्या बातमीत आणि त्या अफवेत कोणतेही तथ्य नाही. छगन भुजबळ यांच्याशी शिवसेनेचा कोणत्याही प्रकारचा राजकीय संवाद नाही, झालेला नाही, होण्याची शक्यता नाही. कारण तरी आता स्वतःचा एक मार्ग निवडलेला आहे, त्यांच्या काही भूमिका आहेत, त्या भूमिकांशी शिवसेनेचा भूमिका मेळ खाणार नाही, हा पहिला प्रश्न आहे. आणि छगन भुजबळ येणार, हा जाणार, तो येणार, अशा प्रकारच्या बातम्या उडवून पेरून अफवा पसरवून महाराष्ट्रात गोंधळ उडवायचा राजकीय दृष्ट्या. बाकी याच्या पलीकडे या बातमीला आम्ही काय महत्व देत नाही. छगन भुजबळ यांना आमच्याकडून कोणी भेटलेलं नाही. छगन भुजबळ यांना शिवसेनेचा कोणताही नेता भेटलेला नाही, चर्चा झालेली नाही, चर्चा होणार नाही.
मनात त्यांच्या खतखत होती कुठेतरी दिल्लीला जावं, मात्र सुनेत्रा पवारांना याच्यामुळे
हा त्यांचा पक्षाचा प्रश्न आहे ना, त्यांच्या मनातली खतखत ही त्यांच्या पक्षातली खतखत आहे, त्याच्याशी शिवसेनेचा काय संबंध आहे आमच्या? त्यांनी ती खतखत त्यांच्या पक्षाच्या नेत्यांपुढे, त्यांचे आता नेते ajit pawar आहेत, त्यांचे नेते सुनील तटकरे आहेत पक्षाचे अध्यक्ष, त्यांचे नेते प्रफुल्ल पटेल आहेत, त्यांच्या मनातली खतखत त्यांनी त्यांच्या पक्षाच्या नेत्यांपुढे मांडली पाहिजे.
पवारांनी देखील वक्तव्य केले, जे येतील त्यांच्यासोबत, नाही येतील त्यांच्या पुढे जाऊ. नवीन चिन्ह फुंकणारे आज देखील तुम्ही मोठ्या प्रमाणात रंगचिन्ह फुंकणारे, आज वर्धापन दिन देखील आहे, येणाऱ्या संख्या.
बघा, माननीय sharad pawar साहेबांची भूमिका असू शकते, शिवसेनेची भूमिका स्पष्ट आहे. अडीच वर्षापासून ज्याने शिवसेनेशी उभा दावा मांडला, shivsena फोडली, महाराष्ट्राच्या दुश्मनांशी हात मिळवणी केली, त्यांच्याशी आमचा आता कोणताही संबंध संवाद राहिलेला नाही, राहणार नाही. त्यांच्याशिवाय shivsena पुढे गेली गेल्या अडीच वर्षात. त्यांच्याशिवाय हजारो लाखो निष्ठावंत शिवसैनिक यांच्या मदतीनं uddhav thackeray, माननीय uddhav thackeray यांच्या नेतृत्वाखाली आजची shivsena तुम्हाला दिसते आहे, ज्याचे नऊ खासदार निवडून आणले आणि आमच्या काही जागा थोड्या मताने पडल्या हे जरी खरं असलं तरी नऊ खासदार आम्ही निवडून आणले. अशा वेळेला जे सोडून गेले त्यांची चिंता आम्ही का करावी? आज शिवसेनेचा अठ्ठावन्नावा वर्धापन दिन आहे. हिंदू हृदय सम्राट shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेनेची जी स्थापना केली अठ्ठावन्न वर्षापूर्वी, ती अशा बेमान लोकांना छातीवर घेण्यासाठी नाही, ज्यांनी मराठी राज्याशी मराठी माणसाशी बेमानी केली त्यांच्याशी संबंध ठेवून बाळासाहेब ठाकरेंनी पक्ष कधी पुढे नेला नाही. जे सोडून गेले त्यांच्याशिवाय बाळासाहेबांनी निष्ठावंत शिवसैनिकांच्या मदतीनं ही shivsena इथपर्यंत आणली आणि ती uddhav thackeray साहेबांनी त्याही पुढे घेऊन गेले. त्याच्यामुळे आता हा आला तो येणार आहे का या प्रश्नांना आमच्याकडे उत्तरं नाहीत, आम्ही त्याच्यावर चर्चा करत नाही.
तो bjp Maharashtra core committee की मीटिंग हुई, उसमें ये कहा गया कि जो महायुति और महाविकास आघाड़ी दोनों के बीच में जो अंतर है वोट का zero point three percent. Devendra Fadnavis ने ब्लूप्रिंट बनाया कि हम किस तरह से आने वाले जो विधानसभा के चुनाव है वो जीते। सर क्या कहेंगे?
करने दो ना, उनकी पार्टी है, पहले डबल इंजन वाली पार्टी थी, फिर ट्रिपल इंजन वाली बन गई, फिर राज ठाकरे को साथ लिया तो चार इंजन वाली बन गई, और भी इंजन जोड़ते हैं, पांच छह इंजन वाली उनकी आघाड़ी महायुति है, चलने दो। लेकिन ये सभी इंजन को बंद करके महाविकास आघाड़ी आगे चली गई। अब ये half percent, one percent, two percent का गणित आप करिए, आपके पास बहुत ऑडिटर्स बैठे हैं, आप करते रहिए। किसी भी हालत में महाराष्ट्र के विधानसभा हम जीत लेंगे। आप चाहे आपके महायुति को और कितने भी इंजन लगा दो, लगा दो, कोई फरक नहीं पड़ता है।
त्यांचं म्हणणं आहे की पावणे दोनशे पेक्षा जास्त जागा आम्ही जिंकणार आहोत.
सर, आज अट्ठावनवां वर्धापन दिवस है शिवसेना का।
त्यांनी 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 तीनशे जागा जिंकाव्यात महायुतीनं.
लोकसभेच्या नंतर आता विधानसभा रोडमॅप काय आहे?
त्यांनी बोला त्यांची आता एक इंजिन, पहिले ते सिंगल इंजिन वाला होतं सरकार, मग डबल इंजिन झालं शिंदे का मिंदे गट घेतल्यावर, मग अजित पवारांना घेतल्यावर ट्रिपल इंजिन झालं, मग मनसेला घेतलं, मग चार इंजिनवालं त्यांचं महाआघाडी का महायुती झाली. अजून काही छुपे इंजिन सुद्धा ते लावत असतात. असे पाच सहा इंजिनवालं त्यांचं महायुती आहे. त्याच्यामुळे ते किती म्हटले जागा जिंकणार? दोनशे, पावणे दोनशे नको, त्यांनी साधारण साडेतीनशे जागा जिंकायला पाहिजेत महाराष्ट्रामध्ये.
पावणे दोनशे
नरेंद्र मोदींचा चारशे पारचा जो नारा आहे तो त्यांना पूर्ण करता आला नाही, तो त्यांनी महाराष्ट्रात चारशे पार करावं. जरी महाराष्ट्रात साधारण अडीचशे तीनशे जागा असल्या, हम्म एकशे पंचेचाळीसचं बहुमत आहे, दोनशे अठ्ठ्याऐंशी, त्याच्यामुळे महाराष्ट्रात त्यांनी चारशे पार देवेंद्र फडणवीस आणि त्यांचा पाच इंजिनवाला जे युती आहे घेतलं, मग चार इंजिनवालं त्यांचं महाआघाडी का महायुती झाली. अजून काही छुपे इंजिन सुद्धा ते लावत असतात. असे पाच सहा इंजिनवालं त्यांचं महायुती आहे. त्याच्यामुळे ते किती म्हटले जागा जिंकणार? दोनशे, पावणे दोनशे नको, त्यांनी साधारण साडेतीनशे जागा जिंकायला पाहिजेत महाराष्ट्रामध्ये.
पावणे दोनशे.
नरेंद्र मोदींचा चारशे पारचा जो नारा आहे तो त्यांना पूर्ण करता आला नाही, तो त्यांनी महाराष्ट्रात चारशे पार करावं. जरी महाराष्ट्रात साधारण अडीचशे तीनशे जागा असल्या, हम्म एकशे पंचेचाळीसचं बहुमत आहे, दोनशे अठ्ठ्याऐंशी, त्याच्यामुळे महाराष्ट्रात त्यांनी चारशे पार देवेंद्र फडणवीस आणि त्यांचा पाच इंजिनवाला जे युती आहे त्यांनी महाराष्ट्रात चारशे पारचा नारा द्यावा, काही हरकत नाही, लोकशाही आहे.
विधानसभेच्या अगोदर आता मुख्यमंत्र्यांनी अनुदान देणार आहे, जे दिंडी काढणारे वारकरी त्यांना वीस हजाराचं अनुदान देणार आहे. त्यामुळे कुठेतरी भक्तांना अशा प्रकारचं
बघा, या सरकारला माणसं विकत घेण्याचा छंद जडलेला आहे, व्यसन आहे, हे व्यसन आहे की प्रत्येक गोष्ट मतं विकत घ्यायची, अधिकारी विकत घ्यायचे, सत्ता विकत घ्यायची, आमदार विकत घ्यायचे, खासदार विकत घ्यायचे, माणसं विकत घ्यायची. पैसे आहेत चोरीचे, पण त्या चोरीच्या पैशातून महाराष्ट्राची संस्कृती असलेल्या वारकरी संप्रदायाला सुद्धा विकत घेण्याचा प्रयत्न काल झाला. वीस वीस हजार रुपये आतापर्यंत तुमच्याकडे कोणी वारकऱ्यांनी मागितले होते का? एक परंपरा, संस्कृती, हजारो वर्षाची संस्कृती आहे. तुमच्याकडे मागितले कोणी पैसे? हे कशा करता? तुमच्यावर टीका झाली, त्या वक्फ बोर्डाला दहा कोटी रुपये दिले, त्याच्यामुळे तुम्ही वारकऱ्यांना हा खुश करण्याचा प्रयत्न करताय, पण वारकऱ्यांनी तुमचं अनुदान आणि तुमची ही बिदागी झिडकारून लावली, त्याबद्दल त्यांच्या स्वाभिमानाचं कौतुक करावं तेवढं थोडं. कालच्या निवडणुकीमध्ये सुद्धा अशा प्रकारचे प्रचंड पैसे वाटप झाले. अनेक धार्मिक मंडळांना पैसे दिले, क्रीडा मंडळ असतील, गणेश मंडळ असतील, त्यांना पैसे देऊन मतांची हेराफेरी करण्याचा प्रयत्न केला. तोच प्रयोग शिंदे सरकारनं वारकऱ्यांवर केला, पण वारकरी अशा कोणत्याही मोहापासून कायम लांब राहिले. ज्ञानेश्वर माऊली असतील, तुकोबा माऊली असतील, यांना अशा प्रकारच्या मोहमायेपासून कायम दूर राहण्याची जी आत्मिक शक्ती मिळालेली आहे त्यांनाच वारकरी म्हणतात.
बावनकुळेने असं विधान केलं आहे, महा- महाविकास आघाडीमध्ये पाच ते सहा मुख्यमंत्री झाले आहेत, आमचा मुख्यमंत्री eknath shinde असेल. महायुतीमध्ये अं, यातली कोणतीही चर्चा झाली नाही. देवेंद्र फडणवीस हे आमचे भाजपचे नेते आहेत.
मुख्यमंत्री नसून ते आमचे नेते
नेते आहेत.
तो त्यांचा प्रश्न आहे ना, त्यांनी कोणाला नेतं मानायचं. त्या नेत्याचा लोकसभेत दारुण पराभव महाविकास आघाडीने केलाय आणि स्वतः बावनकुळे ज्या मतदारसंघात आमदार राहिले आहेत त्या मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार साधारण पंचवीस हजार मतांनी पुढे आहेत. बावनकुळ्यांनी जरा ऑडिट करावं त्यांच्या मतदारसंघाचं.
तर खडसेंना खडसेंना आता
तो नीतीश कुमार के बाद सर नीतीश कुमार नायडू भी नाराज चल रहे हैं bjp, नीतीश कुमार के बाद नायडू भी नाराज चल रहे हैं कि bjp स्पीकर पद छोड़ने को तैयार नहीं है।
मोठी जबाबदारी आहे.
अभी मैं उसके बारे में क्या बोल सकता हूं?
तो आपने भी कहा था कि हम सपोर्ट करेंगे।
बात ऐसी है कि अगर ऐसा, ऐसा कोई प्रस्ताव आता है स्पीकर के बारे में इंडिया आघाड़ी के पास, तो इंडिया आघाड़ी के लोग एक साथ बैठेंगे, फिर राहुल गांधी जी, खड़गे जी, uddhav thackeray जी, sharad pawar जी, ये सब हम एक साथ बैठकर, ममता जी, उस बारे में निर्णय लेंगे. अगर कोई मौका मिलता है लड़ाई का तो जरूर हम नहीं छोड़ेंगे मौका. अगर तेलुगु देशम का कोई अलग मार्ग इस बारे में आता है सामने तो इंडिया आघाड़ी में उसके ऊपर चर्चा होगी. और हमें पूरा विश्वास है, जैसे राहुल गांधी जी ने कहा है कि हम चुप बैठे नहीं है, जब भी हमें मौका मिले सरकार को गिरा देंगे.
तो सर ये नाराजगी, ये डर है।
खडसेंना आता भाजपकडनं मोठी जबाबदारी त्यांना देण्यात आहे. खडसेंना गेले दोन दिवस दिल्लीतच आहे.
दोन दिवसापासून दिल्लीत आहेत, त्यामुळे कुठे
चांगली गोष्ट आहे. अजूनही ते राष्ट्रवादी congress पक्षाचे आमदार आहेत टेक्निकली, तांत्रिकदृष्ट्या, आणि राष्ट्रवादी congress पक्षाच्या नेत्याला जर भारतीय जनता पक्ष जबाबदारी देणार असेल काही तर स्वागत आहे.
कुठेतरी डावललं जातंय किंवा काय?
चला, thank you.
Garja Hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.